बिहारचे उपमुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा यांच्याकडे दोन वेगवेगळी मतदार ओळखपत्र असून त्यांची दोन मतदारसंघ नाव असल्याचा आरोप रविवारी राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांनी केला. एक तर निवडणूक आयोगाने फसवणूक केली आहे किंवा कुमार सिन्हा हे खोटे असल्याचे ते म्हणाले. दोन ओळखपत्र असलेल्या सिन्हा यांच्यावर काय कारवाई केली, असा सवाल करत तेजस्वींनी निवडणूक आयोगाला लक्ष्य केले. सिन्हा यांचे नाव लखीसराय विधानसभा मतदारसंघात व पाटणा जिल्ह्यातील बांकीपूर विधानसभा क्षेत्रात आहे. लखीसरायमध्ये त्यांचा EPIC क्रमांक IAF 3939397 आहे, तर बांकीपूरमध्ये त्यांचा ओळखपत्र क्रमांक AFSA 0853341 असल्याचा दावा तेजस्वींनी केला. एवढेच नव्हे तर दोन्ही मतदारसंघामध्ये त्यांचे वय वेगवेगळे दाखवून दिले असून ते अनुक्रमे 57 व 60 वर्षे असे आहे. हा प्रकार मुद्दाम केला आहे.